जगाला शांततेचा मार्ग दाखवणारे विश्वरत्न संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने भव्य अशी तयारी लातूरमध्ये करण्यात आली आहे. लातूर शहरातून व लातूर शहराच्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून येणाऱ्या नागरिकांसाठी विविध प्रकारचे स्टॉल लावून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. लातूर शहर सार्वजनिक जयंती महोत्सवाच्या वतीने बुद्ध व भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. लातूर शहरामध्ये सायंकाळी पाच पासून डीजेच्या आणि ढोलताशाच्या गजरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठी तयारी करण्यात आली आहे. यासाठी लातूर शहरामध्ये येणारे सर्व रस्ते वाहतुकीचा अडथळा होऊ नये यासाठी पर्यायी मार्ग काढून पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त करण्यात आलाय.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क आहे.
रक्षण कशा पद्धतीने
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य अशी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आणि त्याचबरोबर आपलं स्वतःचं रक्षण कसं करायचं आहे आणि आपण बुद्ध आणि धम्माच्या वाटेवरती चालत असताना आपण कशा.
विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज पूर्ण देशभरामध्ये या ठिकाणी जयंती साजरी केली जाते आहे. आपण पाहतो की पूर्ण लातूर शहरामध्ये आज या ठिकाणी संपूर्ण लातूरकरांच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध प्रकारचे या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे या ठिकाणी अन्वयी येणारे आहेत त्यांच्यासाठी पाण्याची सोय केलेली आहे. रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज संपूर्ण लातूर शहरामधून आपण पाहतो की कालच्या रात्रीपासून या ठिकाणी आंबेडकर पार्क या ठिकाणी भव्य अशी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय की आंबेडकर पार्क येथे रात्री जे बोर्ड लावण्यात आलेला आहे यात सुद्धा या ठिकाणी रात्री अनावरण करण्यात आलेलं आहे. आज या लातूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे अध्यक्ष जे आहेत यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी आज आपण पाहतोय की विविध संघटनेचे या ठिकाणी जे नागरिक आहेत, संस्थापक आहेत, या संस्थेच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी अन्वयांसाठी या ठिकाणी अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी सोय केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारची या ठिकाणी जयंती साजरी केलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर सांगायला गेलं तर आपण पाहतो की लातूर शहरामध्ये संपूर्ण आता चार वाजल्यापासून म्हणजे सायंकाळी बारापर्यंत या ठिकाणी संपूर्ण लातूरमध्ये शहरामध्ये येणारे संपूर्ण दहा रस्ते या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे की चौका चौकामधून या ठिकाणी रॅल्या सुद्धा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगानं प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं अतिशय चांगली सुखसुविधा या ठिकाणी येणाऱ्या अन्वयांसाठी कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये आणि संपूर्ण ही जयंती आहे ही चांगल्यारीत्या पार पडावी यासाठी प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. आपण जाणून घेतोय कशा प्रकारची साजरी केली जाते. आपल्यासोबत काही या ठिकाणी अन्वयी आहेत.
आपण पाहतो की कास्ट टाईप शिक्षक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जे रक्तदान शिबिराचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. या कास्ट टाईप शिव शिक्षक संघटनेचे या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आज पाहतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पार्कवरती या ठिकाणी जे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं, विविध संघटनेच्या वतीनं या ठिकाणी अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जाते. या कास्ट साहेब शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल की आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या आपण प्रांगणामध्ये बघतोय की विविध प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले आहेत. कशा प्रकारची या ठिकाणी जयंती साजरी केली जाते?
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे मानवाचं जीवन घडवण्याचं एक केंद्र आहे. बाबासाहेबांच्या नावामध्ये एक स्फूर्ती आहे समाजाला जगण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचे पुण्याई म्हणून किंवा त्यांच्या कार्याचं एक उत्तरदायित्व म्हणून कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने आम्ही दरवर्षी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर भव्य रक्तदान शिबिर घेतो. आमचे तिसरं वर्ष आहे. यावर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आतापर्यंत सत्तेचाळीस जणांनी या ठिकाणी रक्तदानाचं दायित्व केलं दायित्व पूर्ण केलेलं आहे. आणखीन पाच वाजेपर्यंत किमान पन्नास ते साठ लोक आमचं नियोजित आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही समाजाचं काहीतरी देणे लागतो. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्या वीस टक्के भाग जीवनाचा, कमाईचा किंवा कार्याचा हा समाजासाठी खर्च केला पाहिजे. आम्ही जरी कर्मचारी असलो तरी आम्हाला बाबासाहेबांनी जे शिकवण दिलेलं आहे की समाजासाठी वीस टक्के काहीतरी द्या म्हणून, तर आम्ही त्या माध्यमामधून हे रक्तदान शिबिर घेऊन बाबासाहेबांच्या कार्याची कुठेतरी परतफेड करण्याचा आणि समाजाच्या सामाजिक कार्यामध्ये उपयोगी पडण्यासाठी आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाटचालीवर चालणारे या ठिकाणी अन्वयी विविध संघटनेचे नागरिक आपण पाहतो. आज लातूर शहरामध्ये विविध संघटनेच्या वतीने शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. हे आपण पाहतो की कशा प्रकारचे उपक्रम आज लातूर शहरामध्ये जे अन्वयी या ठिकाणी आंबेडकर पार्क इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतात. आज या ठिकाणी त्यांच्यासाठी प्रशासनानं म्हणून काय सोय केलेली आहे, काय सांगा?
या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त लातूर शहरामध्ये नव्हेच तर लातूरच्या आजूबाजूच्या खेडेगावातूनही लोक या ठिकाणी जयंती उत्सवासाठी सामील होण्यासाठी येत असतात, अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्या निमित्तानं प्रशासनानं स्व- स्वच्छता तसेच पाण्याची सोय, पानपोई, अन्नदानाची सोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेली आहे, जेणेकरून नागरिकाची चांगल्या प्रकारे सोय व्हावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुया अनुयायाची या ठिकाणी कसल्याही प्रकारची या ठिकाणी हां गैरसोय होऊ नये या बाबतीमध्ये प्रशासनानं अतिशय चोख अशी व्यवस्था, भूमिका निभावलेली आहे. सो या ठिकाणी या उष्णतेची लाट लक्षात घेता अ, अतिशय थंड पानपोईची सोय केली. अशा अनेक या ठिकाणी अ, इथल्या प्रशासनानं द या दखल घेऊन एक चांगली ही जयंती कशा पद्धतीने साजरी होईल याचं नियोजन करून खूप छान प्रकारे या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद सर.
शिंदे मॅडम या इकडे.
कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी या जयंती महोत्सवाला गालबोट लागू नये, या ठिकाणी प्रशासन लातूरचं या ठिकाणी सज्ज झालेलं या ठिकाणी आपल्याला अन्वयातून सांगण्यात आलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.